जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी malvan शहर ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे. सुंदर असं नैसर्गिक सदन संपत्तीने असं नटलेला माझा malvan शहर आज राजकोट आपले छत्रपती शिवरायांचं राजकोट किल्ला असू देत, रॉक गार्डन असू देत, मेढ्यातलं सोन्याचं मंदिर असू देत, आज वादळी पर सदृश्य परिस्थिती असल्यामुळे प्रशासनाने एक दोन तीन दिवस किल्ला सर्व्हिस बंद ठेवली आहे. तर त्या अनुषंगाने आलेला पर्यटक, सुट्टीचा हंगाम चालू आहे, दिवाळीचा हंगाम चालू आहे, आलेला पर्यटक हा रा राजकोट किल्ला आणि रॉक गार्डन कडे बऱ्यापैकी वळला. हे आपल्याकडे सोबत असणारे हे स्थानिक व्यापारी ज्यांनी आता आमच्या कानावर एक घटना घातली की रॉक गार्डन काळोखात आहे कालपासून. तर आज असं ऐकण्यात आलं की आजपासून रॉक गार्डन बंद करण्यात येणार आहे. तर स्थानिक व्यापाऱ्यांचा विचार करता आम्ही एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या न्यायासाठी इथे malvan नगर परिषदेकडे आम्ही समस्त व्यापारी वर्ग आणि आम्ही लोकप्रतिनिधी इथे जमलेलो आहोत. तर तात्काळ malvan नगर परिषदेने बाहेर बोर्ड न लावता बंदचा तात्काळ त्याचं काय तांत्रिक बिघाड आहे तो तात्काळ आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून रॉक गार्डन खुलं करावं, जेणेकरून आलेला पर्यटक हा निदान समुद्रमार्गे किल्ल्यापर्यंत पोहोचता येत नाहीये, कारण वादळ सदृश परिस्थिती आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. त्याला ऑप्शन म्हणून निदान राजकोट किल्ला असेल, रॉक गार्डन असेल, इतर आपले पर्यटन स्थळं फिरताना त्यांना कुठला त्रास होता नाही, हीच आमची एक अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळे जमलो इथे. धन्यवाद.
रॉक गार्डनकडील आम्ही सगळे व्यावसायिक आम्ही बावीस मे पासून आता ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत प्रचंड अडचणीमध्ये आहोत. पण रॉक गार्डनमधील कुठचीही सेवा, फाउंटन म्हणा, लाईट म्हणा, कोणत्याही खेळण्यांचं जे काही प्रकार आहे तिथे कुठचंही सगळं मोडकळीस आल्यामुळे आम्हाला पर्यटकांना उत्तरे द्यावी लागतात. प पर्यटक प्रचंड संतप्त होऊन आमच्याशी वाद घालतात आणि त्या सगळ्या गोष्टींचा आमच्या व्यवसायावर परिणाम होतो आहे. आता प्रचंड आपण अडचण आम्ही अडचणीत आहोत आणि सध्या लाईट पण नाही आहे. तिथे बोर्ड हे बंद, रॉक गार्डन बंद करण्याची पण तिथे बोर्ड लावण्यात येणार आहे असंही आम्हाला कळलं. काल रात्री लॉक करण्यात आलं आणि आमचं खूप नुकसान होत आहे व्यवसायावर. पाच महिने आम्ही प्रचंड हे भोगलेलं आहे, पण ह्याच्यावर काहीतरी सोल्युशन निघावं अशी आम्ही नगरपालिकेला आता विनंती केलेली आहे.
नमस्कार. आपण हे सगळं बोललेत, मॅडम बोलल्यात त्याप्रमाणे मी पुढे जोडू इच्छितो. आज बघा, बावीस मे पासून हे वातावरण चालू झालं. दुर्दैवाने समुद्र हा आपला पर्यटनाचा केंद्रबिंदू असल्यामुळे आपण त्यावर काही करू शकत नाही, नैसर्गिक आपत्ती आहे. त्यानंतर चतुर्थीचा एक पिरियड गेला जो व्यवसायासाठी असतो पण हार्ड होता तो. त्यानंतर आता दिवाळी, हा व्यावसायिक दृष्टिकोनातून तर आहेच, पण माझं त्या पुढचं म्हणणं आहे म्हणजे आम्ही व्यावसायिक म्हणून काहीतरी करून एक वेळा सर्वाईव्ह होऊ, पण ही जी पर्यटन राजधानी malvan म्हणून आपण जाहीर करतो, मागचे वीस वर्ष किल्ल्याचे आकडे दाखवतो, इतके पर्यटक, इतके लाख, तितके लाख वगैरे जे काय सांगतो, आज दुर्दैवाने जर किल्ल्यावर पर्यटक किंवा वॉटर स्पोर्ट किंवा समुद्रात कोणत्याही ॲक्टिव्हिटीसाठी जाऊ शकत नाही, तर त्याला जो आधार म्हणून एक जमिनीवरचे ठिकाणं जे रॉक गार्डन आहे म्हणा किंवा आपले महाराजांचा पुतळा आहे म्हणा, या ठिकाणी व्यवस्था नसेल तर ते पर्यटक इथून काय घेऊन जाणार सांगा, आणि कोणत्या प्रकारची पब्लिसिटी करणार पुढे जाऊन? हे फ्युचरसाठी घातक आहे का? आम्ही व्यापारी धोकादायक ह्यांच्यासाठी आहेच, पण त्याच्यापेक्षा फार मोठा व्यापक फ्युचरसाठी धोका आहे की ह्या पर्यटनाला धोका होऊ शकतो, याची जाणीव कोणाला तरी असली पाहिजे. ह्या सगळ्या एकत्रित भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आहे, हे पण एक मुद्दा महत्त्वाचा आहे. Thank you.